यामाहा दुचाकीची तरुणाईमध्ये चांगलीच क्रेज आहे. कोल्हापुरातील रेवहेड यामाहाच्या मार्केट यार्डसमोरील शोरूममध्ये नुकत्याच दोन नव्या दुचाकी आल्या आहेत. यामाहा एक्स एस आर एकशे पंचावन्न आणि यामाहा एफ झेड रेव या नव्या दुचाकींचं अनावरण बाईक रायडर्स यांच्या हस्ते करण्यात आलं. कोल्हापुरातील मार्केट यार्डसमोर रेवहेड यामाहाच्या शोरूममध्ये यामाहाच्या विविध मॉडेल्सच्या दुचाकी विक्री केल्या जातात. या शोरूममध्ये यामाहा एक्स एस आर एकशे पंचावन्न आणि यामाहा एफ झेड रेव या नव्या दुचाकी उपलब्ध झाल्या आहेत. कोल्हापुरातील प्रसिद्ध रायडर्स गायत्री पटेल, योगेश खोत, अय्याज मुल्ला, श्रेयस चौगुले, दीपक कुरबिट्टे यांच्यासह रायडर्सच्या हस्ते आणि रेवहेड यामाहाचे संस्थापक सुमित प्रकाश दत्तवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत नव्या दुचाकींचं अनावरण झालं. दत्तवाडे यांनी नव्या दुचाकींची डिझाईन आणि वैशिष्ट्य याबाबतची चित्रफीत दाखवली. या बाईकमध्ये एकशे पन्नास C C liquid cooled engine, अठरा पॉईंट चार पी एस पॉवर आणि चौदा पूर्णांक दोन एन एम टॉर्क असून रेट्रो लुकसोबतच दमदार परफॉर्मन्स देणारी ही आधुनिक दुचाकी आहे. तर यामाहा एफ झेड रेव हा विद्यमान एफ झेड सिरीजचं अपडेट व्हर्जन असून एकशे पन्नास सी सी सेगमेंटमध्ये ए बी एस आणि टी सी एस असलेली ही एकमेव दुचाकी आहे, असं दत्तवाड यांनी सांगितलं. त्यानंतर उपस्थित रायडर्सचा सत्कार करण्यात आला. उपस्थित प्रेक्षकांनी नव्या यामाहा मॉडेल्सचं जल्लोषी स्वागत करत नव्या दुचाकीची वैशिष्ट्य जाणून घेतली. या दोन्ही दुचाकी विविध रंगांमध्ये उपलब्ध असून डेमो टेस्ट राईडसाठी उपलब्ध आहेत. या प्रसंगी बाईक प्रेमी, रायडर्स आणि विविध मान्यवर उपस्थित होते.